बालमित्रांनो, गझलकार आदरणीय डॉक्टर कैलास कापडे लिखित एक सुंदरसं बालगीत चला खेळ खेळूया तुमच्या आनंदासाठी. अभिवाचन Umesh Shinde. एक चेंडू तुला ग, एक चेंडू मला ग, शाळेच्या या सुट्टीमंदी खेळ खेळूया चला ग. शाळेच्या या सुट्टीमंदी खेळ खेळूया चला ग. एक पाटी तुला ग, एक पाटी मला ग, आणि गणिताच्या या तासिकेला अंक गिरवू चला ग. गणिताच्या या तासिकेला अंक गिरवू चला ग. एक खडू तुला ग, एक खडू मला ग, अण भाषेच्या या तासिकेला अक्षर गिरवू चला ग. अण भाषेच्या या तासिकेला अक्षर गिरवू चला ग. बाबा माझे मला ग, आई माझी मला ग, अहो बाबा माझे मला ग, आई माझी मला ग. आणि परिसराच्या तासिकेला नाते शिकू चला ग. परिसराच्या तासिकेला नाते शिकू चला ग. एक पेन्सिल तुला ग आणि एक पेन्सिल मला ग, आणि चित्रकलेच्या तासिकेला चित्र काढूया चला ग. आणि चित्रकलेच्या तासिकेला चित्र काढूया चला ग. एक झाडू तुला ग आणि एक झाडू मला ग, अग एक झाडू तुला ग आणि एक झाडू मला ग. आणि शाळेमधला केर कचरा स्वच्छ करूया चला ग. आणि शाळेमधला केर कचरा स्वच्छ करूया चला ग. स्वच्छ करूया चला ग, स्वच्छ करूया चला ग. खूप धन्यवाद.